पती माझे ग सुंदर, पती माझे ग सुंदर आहे गावाचे मेंबर, आहे गावाचे मेंबर. दारूच्या भट्टीवरी न लावी पहिला नंबर, दारूच्या भट्टीवरी न लावी पहिला नंबर. पती माझा पेतो गांजा, पती माझा पेतो गांजा, घरी येऊन धरितो झिंजा, घरी येऊन धरितो झिंजा. याला कुठून पैसा देऊ ग शेजारीन सखे बाई, याला कुठून पैसा देऊ ग शेजारीन सखे बाई. पती माझे ग सुंदर, पती माझे ग सुंदर आहे गावाचे मेंबर, आहे गावाचे मेंबर. दारूच्या भट्टीवरी न लावी पहिला नंबर, दारूच्या भट्टीवरी न लावी पहिला नंबर. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. खालचं सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.